पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत यांनी पदाधिकाऱ्यांसह बुधवारी कामोठे विभागातील सेक्टर 22, 8 आणि 35 येथील तीन आरोग्य केंद्रांना भेट दिली. या भेटीदरम्यान आरोग्य सेवा, उपलब्ध सुविधा आणि कर्मचाऱ्यांच्या आणि रुग्णांच्या अडचणींना थेट आढावा घेण्यात आला. या दौऱ्यात कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत यांच्यासह नगरसेवक विजय चिपळेकर, रवी गोवारी, भाऊ भगत, रावसाहेब बुधे, तेजस जाधव, मयूर मोहिते, दामोदर चव्हाण, सुशील शर्मा, जय डिगोळे, सुरेंद्र हल्लीकर, अमोल जाधव, रश्मी भारद्वाज, स्वप्नील पाटील, प्रवीण कोरडे आणि अनेक भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. या भेटीत केंद्रातील डॉक्टरांची संख्या, कर्मचाऱ्यांची उपलब्धता, औषध साठा आणि पायाभूत सुविधा यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या आरोग्य केंद्रांमध्ये दररोज सुमारे 120 ते 150 नागरिकांची तपासणी होते. तसेच आठवड्यातून एकदा तज्ज्ञ डॉक्टरांची टीम उपलब्ध असते. या केंद्रांची स्वच्छता विशेष उल्लेखनीय आहे. सद्यस्थितीत महानगरपालिकेमार्फत या केंद्रांचे काम चांगल्या पद्धतीने सुरू असले तरी काही सुधारणा आवश्यक असल्याचे या भेटीतून स्पष्ट झाले. नागरिकांनी या आरोग्य सेवांचा निसंकोच लाभ घ्यावा, असे आवाहन विकास घरत यांनी केले.